बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
Khanapur पुनर्वसन परिसरात विद्युत पोल आणि पायाभूत सुविधांबाबत नागरिकांची नाराजी. खानापूर गावठाण पुनर्वसन तसेच भासवाडी आणि मारजवाडी या भागात महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाने MSEB उभारलेले विद्युत पोल हलक्या दर्जाचे असल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. वाऱ्यानेही हे लोखंडी पोल हलताना दिसत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. मारजवाडी परिसरातील शेख खाजा साब यांनी प्रशासनाकडे आपला भूखंड बदलून देण्याची मागणी केली आहे. तसेच भासवाडी पुनर्वसन परिसरात 33 केव्ही विद्युत लाईटचे पोल अद्यापही काढण्यात आलेले नाहीत. याबाबत वारंवार निवेदने दिली गेली असली तरी MSEB प्रशासनाकडून कोणतीही कार्यवाही करण्यात आलेली नाही. यामुळे भूधारकांमध्ये नाराजी आणि संताप दिसून येत आहे. पुनर्वसन क्षेत्रातील नागरिकांनी प्रशासनाकडे रस्ते, नाले, पाणीपुरवठा आणि अन्य मूलभूत सुविधांची मागणी केली आहे. त्यांनी स्पष्ट केले की या सुविधा निकृष्ट दर्जाच्या न राहता योग्य एस्टिमेटद्वारे उत्तम पद्धतीने काम पूर्ण करावे, अन्यथा नागरिक आंदोलनाचा इशारा देत आहेत. स्थानिक नागरिकांनी संबंधित विभागाने त्वरित योग्य कारवाई करून सुरक्षित विद्युत पोल बसवावेत आणि अन्य पायाभूत सुविधा लवकरात लवकर पूर्ण कराव्यात, अशी मागणी केली आहे. प्रशासनाने वेळीच लक्ष दिले नाही तर मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडले जाईल, असा इशाराही स्थानिकांनी दिला आहे. तुमच्या भागात अशा समस्या असतील तर आम्हाला कळवा. आपल्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्या आणि अधिक अपडेट्ससाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी साक पटेल, NCN news TVमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, आम्ही आज आपल्याला या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण बातमी लेंडी धरण व पुनर्वसनाची देत आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता, खानापूर गावठाण या ठिकाणी 5 ते 6 गावचा पुनर्वसन झालेला आहे आणि त्या ठिकाणची अवस्था आम्ही आज आपल्याला या ठिकाणी दाखवत आहोत. वेळोवेळी NCN न्यूजच्या मार्फत आम्ही पुनर्वसनाची कशा पद्धतीनं अवस्था आहे ते या ठिकाणी शासनापर्यंत व या ठिकाणी येऊन राहणाऱ्या नागरिकांपर्यंत पोहोचा केलेली आहे. आणि जे नागरिकांची मागणी आहे, जे नागरिकांना या ठिकाणी त्रास आहे, ते त्रास कशा पद्धतीने आहे ते शासनाला दाखवण्याचं काम NCN news TVच्या मार्फत केलेलं आहे. आणि आज आपण पाहू शकता, या ठिकाणी MSBच्या द्वारे लोखंडी खांब या ठिकाणी विद्युतचे रवण्यात येत आहेत, परंतु कशा पद्धतीने या ठिकाणी लोखंडी पोल येडे वाकडे झालेले आहेत. या ठिकाणी त्याचं काम होत असताना कोणताही पोल असं खंबीरपणे उभा टाकून दिसून येत नाही. समजे या ठिकाणी पाहू शकते, अशा पद्धतीने येडे वाकडे या ठिकाणी झालेले आहेत, पुरा असं वाकून चाललेले आहेत ते कामामध्ये. आणि ज्या पद्धतीने या ठिकाणी नाल्याचं सुद्धा काम झालेलं आहे, काही ठिकाणी क्युरिंग न मिळाल्यामुळे ते नाल्याचं या ठिकाणी कामसुद्धा निकष दर्जाचं झालेलं आहे, असं सुद्धा या ठिकाणी चित्र दिसून येते. आणि या ठिकाणी प्रत्येक कामाला गती आलेली आहे, परंतु ज्या पद्धतीने नियमाप्रमाणे काम व्हायला पाहिजे त्याप्रमाणे होत नसलेलं चित्र या ठिकाणी दिसून येते. आता आपण पाहू शकता MSBचे हे पोल कशा पद्धतीने या ठिकाणी एकदम वाकून गेलेले आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी ते MSBचे पोल रवण्यात येत आहेत ते नुसतं अशा पद्धतीने माती आणि छोटेसे दगड घालून या ठिकाणी रवण्यात येत आहेत आणि ते असं हलत आहेत पूर्णपणे. अशा पद्धतीने हे लोखंडी पोल हलत आहेत. ह्याच्यामध्ये कोणताही माल मटेरियल अजून टाकण्यात आलेले नाही आणि नुसतं पोल या ठिकाणी उभा करून नुसतं दगड आणि मुरुम त्याच्यामध्ये टाकण्यात आलेलं असे चित्र आम्ही या ठिकाणी आपल्याला पुनर्वसनामधले हे भाग आहे मारजवाडी या ठिकाणचा हा भाग आहे आणि भासवाडी या दोन गावाचा हा पुनर्वसन या ठिकाणी होत आहे आणि त्या ठिकाणची अवस्था आम्ही आपल्याला या ठिकाणी NCN news TVच्या मार्फत लाईव्ह चित्र या ठिकाणी दाखवून देत आहोत. आपण पाहू शकता खानापूर गावठाण या पुनर्वसनमध्ये ज्या ठिकाणी 33 kVची मोठी हाय व्होल्टेजची लाईट गेलेली आहे, जे विद्युत गेलेलं आहे, महावितरणला या ठिकाणी त्या लोकांनी अनेक वेळा त्या नागरिकांनी निवेदन देऊन मागणी केलेली आहे की ही 33 kV line जे माझ्या पाठीमागे दिसत आहे ते काढून लवकरात लवकर त्या लोकांना सहकार्य करण्यात यावं. आता आपण पाहू शकता की धरणाचं काम मोठ्या युद्ध पातळीवर चालू आहे आणि काही दिवसामध्ये तो कार्य पूर्ण होणार आहे आणि त्या लोकांना राहण्यासाठी जागा नाही आणि त्यांना पुनर्वसनमध्ये या ठिकाणी भूखंड देण्यात आलेला आहे आणि त्या भूखंडचा नंबर आहे 715, 716, 717 असे भूखंड क्रमांक या विद्युतच्या खाली आहेत आणि त्या लोकांची मागणी अशी आहे की त्यांना हा 33 kV जाणारा पोल हे तिथून हलवून बाजूला काढून देण्यात यावं आणि त्यांचे प्लॉट रिकामी करून देण्यात यावं, जेणेकरून की ते लोक या ठिकाणी येऊन आपलं घर बांधतील, आपलं या ठिकाणी संसाराचा गाडा चालवतील. त्याच्यासाठी हा उपयोग खूप लवकरात लवकर करून देण्यात यावा. या त्यांच्याकडून की कशा पद्धतीने या ठिकाणी कोणकोणते सोयीसुविधा आतापर्यंत पूर्तता करण्यात आली. मसुदी पाटील, आपण काय सांगणार आहोत? अशा पद्धतीने या ठिकाणी संपूर्ण लाईटचे पोल लावण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणी नाल्याचं काम चालू आहे, रोडाचं काम चालू आहे, ह्याला गती आलेली आहे का, हे काय वाटते आपल्याला?
आज मी इथं पुनर्वसना जागी आलेलो आहे. तरी हे महाराजवाडीचे जे पुनर्वसन झालं होत आहे तिथं ते खांबाचं जे रवण्याचं जे प्रकार आहे ते खांब वाकून चालेल आणि त्याला नालीचं बी काम बरोबर होत नाही. बाकी जे काही सुविधा आहेत ते बरोबर काम करत नाहीत. त्याच्याकरता शासन हे धरणाचं काम जोरात हो असं वाटते, पण पुनर्वसनाचंही काम त्यांनी गतीनं करत आहे. तेही सुद्धा त्यांनी धरणाचं काम गतीनंच करून हे पहिले पुनर्वसनाचं काम पूर्ण केलं पाहिजे. त्याच्यामध्ये लाईटचे खांब पूर्ण आडवे पडले आलेत. मग ते स्मशानभूमीपाशी जे महाराजवाडीच्या लोकांचं जे प्लॉटिंग वाटप करण्यात आलं ते पूर्ण लोकाला त्या स्मशानभूमीच्या बाजूला देण्यात आले, तरी त्यांना हे बदलून देण्यात यावं हे म्हणून आमचं म्हणणं आहे की बाबा हे लेंडी धरणाचं काम जे गतीनं करू आहे तेही ह्याच्यानं करण्यात यावा. मग आमचं पुनर्वसनाचं काम पूर्ण कंप्लीट झाल्याशिवाय धरणाचं काम करू नये.
पुनर्वसनामध्ये ज्या पद्धतीने नागरिक सुविधा पूर्ण देण्यात आल्यानंतर धरणाच्या कामाला हात लावा असं आपली मागणी आहे.
बाबा, तुम्ही जोपर्यंत पुनर्वसन झालं नाही तोपर्यंत, पुनर्वसन झाल्याच्या नंतरच धरणाचं काम चालू करा. तुम्ही धरणाचं काम चालू करलं आणि पुनर्वसनाचं काम हे तसंच ठेवलेलं आहे. म्हणून त्या पुनर्वसनाच्या जागी पहिले जे काही अडीअडचणी आहेत ते पूर्ण करून टाका, मग धरणाचं काम करायला काही हरकत नाही.
आता आपले विशेष किती मागण्या राहिलेल्या आहेत आणि कोणकोणत्या मागण्या या ठिकाणी आपले पूर्ण होतील असं आपल्याला दिसून येतं?
आता आम्हाला कमीत कमी शेताचे पॅकेज आहे, धरणग्रस्त प्रमाणपत्राचं जे काही म्हणजे देण्याचं या ठरविलेलं आहे, 18 वर्षाच्या मुलांचं काही आहे, वंचित राहिलेले काही बरेचसे काही प्लॉट जे दिले आणि जे आपल्या वाढीव कुटुंबामध्ये जे तुरटीमध्ये जे ठेवलेले लोक आहेत त्यांना आत्तापर्यंत एक वर्षापासून त्यांना अर्ज दिल्याच्या नंतर बी त्यांची चौकशी होत नाही. म्हणून हे संपूर्ण मावेजा दिल्याच्या नंतरच धरणाचं काम चालू करायला काही हरकत नाही.
आपण या ठिकाणी पाहू शकता, लेंडी धरण हा खूप वर्षापासून रखडलेला विषय आहे आणि परंतु या ठिकाणचे अनेक मुद्दे मार्गी लागत नाहीत. आपण पाहू शकता, हा पुनर्वसन 6 गावचं होत आहे, परंतु या ठिकाणी कोण्याही गावच्या पुनर्वसनामध्ये 100% पूर्तता शासनातर्फे करण्यात आलेली नाही आज आहे आणि लोकांमध्ये फार भयभीत झालेले आहेत आणि त्यांना जुन्या गावात सुद्धा राहता येत नाही आणि पुनर्वसनमध्ये येऊन सुद्धा राहता येत नाही. अशा ठिकाणी जर येऊन राहिल्यानंतर ते कशा पद्धतीने जगतील, या ठिकाणी काय खातील आणि कसं त्यांचं जीवन होईल? या ठिकाणी त्यांच्या हाताला काम नसणार आहे, त्यांना या ठिकाणी राहायला अशा माळावर कोणतीही सुविधा नसल्यामुळे ते कसं जगतील असा मोठा प्रश्न या संपूर्ण 12 गावच्या नागरिकांच्या लेंडी धरणात जाणाऱ्या लोकांचा आहे. आणि त्याच्यासाठी अनेकदा अनेक ठिकाणी मोठमोठे नेते येऊन फक्त आश्वासन देऊन गेलेत, परंतु अशा कोण्याही कामाला गती पुनर्वसनाचे आलेले नाही. आणि आज आमच्यासोबत मारजवाडीचे काही या ठिकाणी नागरिक उपस्थित झाले, त्यांचंसुद्धा या ठिकाणी भूखंडाला घेऊन विरोध आहे. ज्या ठिकाणी भूखंड त्यांना देण्यात आले त्या ठिकाणचं भूखंड त्यांना मान्य नाही असं ते या ठिकाणी सांगत आहेत. गावठाण या ठिकाणी भूखंड देण्यात आलेले आहे. त्यांचा एक विरोध असा आहे की त्यांना या ठिकाणी जे भूखंड देण्यात आले ते चुकीच्या जागी देण्यात आले आणि ते भूखंड त्याला मान्य नाही असं ते या ठिकाणी सांगत आहेत. आपला काय म्हणणं आहे आणि कशासाठी हा या ठिकाणी विरोध?
साहेब बघा, इथं भूमी, इथं मसणोटा आहे, इथं कसं राहावं काय नाही. लई मसणोट्याच्या जवळ, भीतीच्या जवळ दिलेला आहे आमचं फलाट. 126 आणि 27 नंबर फलाटाचा आहे. कसं राहावं काय नाही तिथं. आता पसारा घेऊन येऊन कसं राहावं आम्ही तिथं? काहीच नाही इथं सोयता, काहीच नाही, इंतजाम काही नाही, खंबे नाहीत, लाईट नाही ना नळ नाही, कसं राहावं काय नाही. ह्याची सुविधा करा.
तुम्हाला हे भूखंड मान्य नाही, तुम्हाला बदलून देण्यात यावं अशी मागणी आहे.
हां, असली मागणी आहे आमची. आम्हाला फलाट कुठं तर बदलून द्यावा साहेब, हे मेहरबानी आपली आहे, हे सांगण्यात येईल.
आपण या ठिकाणी पाहू शकता, त्यांना ज्या ठिकाणी भूखंड देण्यात आले ते मान्य नाही, त्यांना भूखंड बदलून देण्यात यावं अशी मारजवाडीच्या शेख खाजा मिया यांची मागणी आहे. 127 आणि 126 हे दोन भूखंड आहेत त्यांचे, ते त्यांना त्या ठिकाणी मान्य नाहीत, ते चुकीच्या ठिकाणी त्यांना भूखंड देण्यात आले अशी त्यांची या ठिकाणचा विरोध आहे आणि ते बदलून देण्यात यावं अशी त्यांची मागणी आहे.
26.